Gavchi Khabar News ने खोपोली शिळफाटा येथील पक्षप्रवेशाचा घेतलेला हा वृत्तांत. महिला नेत्या सुरेखा खेडेकर यांच्या नेतृत्वाखाली शिळफाटा येथील शिवसेना शिंदे गटातील महिलांनी तसेच मोहम्मद करंजीकर, आमीन करंजीकर यांच्या नेतृत्वाखाली हाळ ग्रामपंचायत हद्दीतील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात सुधाकर घारे यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश रविवार दिनांक 31 मार्च रोजी केला आहे. याप्रसंगी जिल्हा नेते शरद कदम, खालापूर तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे, युवकाध्यक्ष अक्षय पिंगळे, महिला तालुकाध्यक्ष प्राची पाटील, कर्जत शहर कोषाध्यक्ष राजा कोठारी, ज्येष्ठ नेते बाबू पोटे, अमोल पाटील, महिला नेत्या सुरेखा खेडेकर, युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, खालापूर शहर अध्यक्ष संतोष गुरव, अशोक सावंत, राम कोळंबे, विश्वनाथ पाटील यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. माझ्या पक्षप्रवेशानंतर नव्याचे 9 दिवस संपल्यावर कळेल असं बोललं जात होतं, परंतु 9 दिवस पूर्ण झाले आणि माझ्यावर विश्वास ठेवत महिलांनी राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केला आहे. शिवसेनेत असताना आपल्या लोकांना आपली जाणीव नव्हती, तेव्हा माझ्याकडे असते तेव्हा जेव्हा आपल्याकडे असते तेव्हा कदर नसते, सोडून गेल्यावर कदर समजते, अशी टीका सुरेखा खेडेकर यांनी केली. त्या पुढे म्हणाल्या की काय काय दिले त्यापेक्षा मी काय काय दिले याची यादी माझ्याकडे जास्त आहे. मी कधी चहाचा कप सुद्धा मागितला नाही. मतदारसंघात काम केलं, तुमच्यापेक्षा काळीज नक्कीच मोठा आहे. सोशल मीडिया ग्रुपवर खेडकर एकटीच आहे अशी वल्गना करतात, परंतु मी एकटी नसून त्या सगळ्या माझ्यासोबत आहेत, असेही खेडेकर सांगून टीकाकारांना त्यांनी चोख उत्तर दिलं आहे.
आज खऱ्या अर्थाने माझ्या प्रवेशाला 10वा दिवस उगवलेला आहे आणि बरेच जणांनी वल्गना केल्या की नव्याचे दिवस 9 दिवस संपल्यानंतर त्यांना कळेल तिकडं काय आहे. पण आज 10वा दिवस आहे, पण या 8 दिवसात मला आलेले अनुभव, मला आलेले कॉल, मला भेटलेली लोक, एकानी मला असं बोललं नाही की तू चुकीचा निर्णय घेतला. कारण माझा संघर्ष काय होता, मी संघर्ष काय करत होते आणि माझ्यावर कशा प्रकारे अन्याय केला जात होता हा अख्खा मतदारसंघ पाहत होता. फक्त आपल्या लोकांना त्याची जाणीव नव्हती. पण असं म्हणतात, जेव्हा एखादी व्यक्ती एखादी वस्तू आपल्याकडे असते तोपर्यंत त्याची कदर नसते आणि ती जेव्हा आपल्याकडून जाते तेव्हा खऱ्या अर्थाने कळतं की आपल्या हातातून काय निसटलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, हिरा एकदा हातातून गेला की किती जरी काचा गोळा करून हिऱ्याचा आकार देण्याचा प्रयत्न केला तरी त्या काचा कधीच हिऱ्याचा आकार घेऊ शकत नाही. आपण करारी जबाब देणार होतो आणि तो आपण पक्ष नेतृत्वाने आपल्याला आदेश दिल्यामुळे आपण तो करारी जबाब मागे घेतलेला आहे. परंतु मी इकडे आल्याच्या नंतर काहींनी असं बोललं, काय कमी केलं होतं? तर माझा त्यांना प्रतिप्रश्न आहे, काय काय दिलं होतं त्याची यादी तुम्ही द्या. देण्यापेक्षा मी जे केलं त्याची यादी जास्त नसेल तर नाव.
काहींनी वल्गना केल्या, काहींनी सांगितलं कार्यकर्ता चार चार कामं घेऊन येतो, त्यातले 3 कामं होतात, एक काम होत नाही. कारण आमचे भाऊ सांगत होते असं की कार्यकर्ता कधी कधी काळीज काढून मागतो. तर आमच्या भावाला आमची विनंती आहे की आम्ही जे चार का तुमच्याकडे कामं घेऊन आलो होतो ते कामं कुठले होते ते सांगा, त्यातले 3 कामं कुठले झाले होते ते सांगा. आणि आम्ही तुमच्याकडे कधी चहाचा कप सुद्धा मागितला नाही आणि आमचं एवढं मोठं काळीज होतं की तुमच्या छोट्या काळीजाची आम्हाला कधी गरज भासली नाही. मी खऱ्या अर्थाने काम करताना कधीच कुठल्याही गोष्टीचा वेळेचा काळाचा कधीच विचार करत नाही. एकदा आपण एखाद्या संघटनेचं काम करायला घेतलं की तन मन धन लावून आपण त्या संघटनेत प्रामाणिकपणे काम करायचं. आज
मध्ये हाल गावामधून अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचं मी मनापासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये स्वागत करणार आहे. त्याचप्रमाणे सुरेखाताईंच्या माध्यमातून आज खोपोली शिलपाट्यावरून माझ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी प्रवेश करणार, त्यांचंही मी मनापासून स्वागत करणार आहे. त्याच पद्धतीने पात्रद वॉर्डमधील अशोक शेठ सावंत साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ते चौधरवाडीचे ग्रामस्थ आज आपल्यामध्ये प्रवेश करणार आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करेन. आज नेरळ धामोतेचे काही कार्यकर्ते आपल्यात प्रवेश करणार आहेत, त्यांचंही मनापासून स्वागत करेन. आपण सर्वांनी बघितलं असेल, प्रत्येक रविवारी आपल्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होत असतो. पक्षप्रवेश होत असताना आपण त्यांना कुठल्याही प्रकारचं काही आमिष दाखवत नाही. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीवर असणारं प्रेम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर असणारं प्रेम, यांनाच त्याच्यावरच विश्वास ठेवून ते आज आपल्या प्रत्येक रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अनेक ठिकाणाहून विविध पक्षामधून प्रवेश करत असतात. संतोष भाऊ, तुम्ही अनेक काही गोष्टी बोलून गेलात, परंतु मला खूप बंधन आहे. मला माझा पण वाय मला उठतो, पण आता कसं सगळं आपल्यासमोर प्रामुख्याने लोकसभेची निवडणूक आहे. कालच आपल्याला आदरणीय महायुतीचे उमेदवार आप्पासाहेब बारणेंनी आपल्याला आपली भेट घेतली. सगळ्या कार्यकर्त्यांना त्यांनी एक विश्वास दिला. आपल्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कधीही मनामध्ये असं आणू नये का आप्पासाहेब बारणेंना आपण कधी मत दिलेलं नाही, त्यांनी आपलं कुठलं काम केलेलं नाही. तर आपण एक गोष्ट पण मान्य करायला पाहिजे, तर यापूर्वी आपण त्यांना कधी मदत दिलं नव्हतं, तर आपलं काम कसे करणार?
आपण त्यासाठी त्यांना यावेळेस कुठल्याही मनामध्ये शंका न आणता आपल्याला आदरणीय आप्पांचं प्रामाणिकपणे काम करायचं आहे, असं आपल्याला आदरणीय आपल्या पक्षाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष तटकरे साहेब असतील, त्यांच्या आदेशाचं पूर्णपणे पालन करून.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.